धाड ग्रामपंचायतीत 3.5 कोटींच्या भ्रष्टाचाराचा आरोप, सदस्यांचे आंदोलन तीव्र. धाड ग्रामपंचायत निधीच्या खर्चाचा हिशेब मागूनही माहिती दिली जात नसल्याच्या आरोपाने धाड येथील ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामसेवकासह स्वतःलाही कार्यालयात कोंडत गुरुवारी तीव्र आंदोलन छेडले. तब्बल 5 कोटी रुपयांच्या निधीमध्ये गैरव्यवहार झाल्याचा आरोप या आंदोलनामागे असून संध्याकाळपर्यंत संतप्त सदस्यांचा ठिय्या सुरू होता. माजी सरपंच व सदस्य रिजवान सौदागर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. त्यांनी व अन्य सदस्यांनी 15व्या वित्त आयोगातून आलेल्या निधीत पारदर्शकता नसल्याचा आरोप करत ग्रामसेवकाच्या कार्यशैलीवर आक्षेप घेतला. डस्टबिन खरेदी, धूरफवारणी, घनकचरा व्यवस्थापन व आरोग्य शिबिरासाठी खर्च दाखवण्यात आला असला तरी त्या खर्चाचे कोणतेही दस्तऐवज सदस्यांना दाखवले गेले नसल्याचे सांगण्यात आले. सार्वजनिक निधीचा हिशेब नागरिकांचा हक्क असून तो लपवणे म्हणजे भ्रष्टाचाराचे लक्षण असल्याची प्रतिक्रिया आंदोलकांनी दिली. प्रशासनाने तातडीने चौकशी करून दोषींवर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला.
आज दिनांक 31 जुलै 2025 रोजी सकाळी 12 वाजेपासून आम्ही सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि आमच्यासोबत ग्रामविकास अधिकारी सकाळी आम्ही येऊन या ठिकाणी घनकचरा व्यवस्थापनमधून जे कचरा कुंड्या ग्रामपंचायत 4000 कचरा कुंड्या घेतलेल्या होत्या घराघरी घरोघरी वाटप करण्यासाठी, त्या संदर्भामध्ये चौकशी केली असता ग्रामविकास अधिकारी यांनी सांगितले की बा माझ्याकडे त्याबाबत कोणतीच माहिती नाही. ती सर्व माहिती तत्कालीन BDO यांच्याकडे आहे. त्यांना फोन केला असता त्यांचा काही फोन लागला नाही. त्यानंतर आम्ही ग्रामपंचायतमध्ये जे काम झालेले आहे त्याबाबत यांच्याकडे पुन्हा विचारणा केली. धूळ फवारणीबाबत असेल, आरोग्य किट वाटपाबाबत असेल, 15 वित्त आयोगाबाबत असेल, तर त्यांनी कोणतीच माहिती आम्हाला दिली नाही. त्यामुळे शेवटी नाईलाजास्तव आम्हाला सर्वांना या ठिकाणी आम्ही कोंडून घेतलेलं आहे. घनकचरा व्यवस्थापनाचं 1 कोटी 25 लाख रुपयाचं टेंडर ग्रामपंचायतनं केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये काय काम झालेले आहेत, कुठे झालेले आहे, त्याची कुणालाच काही माहिती नाही. ग्रामविकास अधिकाऱ्यांना माहिती नाही, BDOकडे माहिती नाही, सरपंचाकडे माहिती नाही. परंतु काम कोणी म्हणतं काम प्रगतीपथावर आहे, कोणी म्हणतं झालेले आहे, कोणी म्हणतं बिल काढलेले आहे. फक्त उडवाउडवीची टोलाटालीची उत्तर देत आहे. 15 आयोगामधून ग्रामपंचायत स्तरावर 1 कोटी रुपये बांधकाम जे झालेले आहे त्याबाबतही कोणतीच माहिती ग्रामपंचायत आम्हाला द्यायला तयार नाही.
यामध्ये आरोग्य किट वाटप आणि आरोग्य शिबिर याचे 6 लाख रुपयाचे बिल ग्रामपंचायतीने काढलेले आहे. आरोग्य शिबिर कधी झाले हे कोणाला माहीत नाही, आरोग्य किट कोणाला वाटप केलेले आहे हे कोणाला माहीत नाही. त्याबाबत शाळा सुशोभीकरणाच्या नावानं 15 लाख रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. पण 3 दिवसापूर्वी ग्रामविकास अधिकारीनं स्वतः जाऊन त्या ठिकाणी पंचनामा केला असता एक ठेकेदार तिथं काम करत होता, त्याच्याकडे कोणत्याच प्रकारची ऑर्डर नव्हती, कोणत्याच प्रकारचं एस्टिमेट नव्हतं, पण तरी तिथं काम सुरू होतं. त्याबाबत आम्ही तक्रार बी केलेली आहे, पण त्याची अजून काही निर्वाळा लागलेलं नाही. त्याचबरोबर नाली ढापे 4 लाख रुपयाचं बिल काढण्यात आलेले आहे. ढापे कुठे बांधले, कसे बांधले याचीही काही माहिती कुणाकडे नाही. त्याचप्रमाणे वॉटर फिल्टर दुरुस्ती याचेसुद्धा बिल काढण्यात आलेले आहे, त्याची पण काही माहिती नाही. बोरखेड येथे शाळा संरक्षण भिंतीचं काम त्या ठिकाणी सुरू आहे, 3,82,000 बिल काढून घेतलेलं आहे, पण आज रोजीपर्यंत काम त्या ठिकाणी सुरू आहे. एवढा सगळा भोंगळ कारभार हा ग्रामपंचायत सुरू आहे. आज आम्ही सकाळी 12 वाजेपासून या ठिकाणी या रूममध्ये बंद झालेलो आहेत. आता जवळपास 7 वाजलेले आहेत, 7 तास झालेले आहेत, परंतु प्रशासनानं कोणती सूद घेतली नाही. जोपर्यंत प्रशासन याची सूद घेत नाही, या पूर्ण भ्रष्टाचार चौकशी होत नाही, तोपर्यंत आमचं आंदोलन असं चालू राहणार आहे.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.